जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इयत्ता 8वी वर्गाचा इतिहास या विषयाचा 8वा धडा म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ या चॅप्टरमधील important fill in the blanks पाहणार आहोत. तर चला इतरत्र वेळ न घालता सुरू करूया. पहिली, मिठासारख्या जीवनावश्यक वस्तूंवर कर लादणे अन्यायकारक होते, त्यामुळे गांधीजींनी डॅडॅश केला. बघा किती सुंदर वाक्य आहे. मिठासारख्या जीवनावश्यक वस्तूंवर कर लादणे अन्यायकारक होते, त्यामुळे गांधीजींनी काय केला? मिठाचा सत्याग्रह केला. म्हणून आन्सर काय आहे? मिठाचा सत्याग्रह. त्यानंतर दुसरं, मिठाचा सत्याग्रह डॅडॅश होता. कसा होता मिठाचा सत्याग्रह? जर कोणी विचारलं मिठाचा सत्याग्रह कसा होता, तर तो प्रतिकात्मक होता. त्यानंतर तिसरी, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी डॅडॅश समुद्र किनाऱ्यावर डॅडॅश या ठिकाणची निवड केली. बघा फक्त त्या मिठाचा जो सत्याग्रह आहे त्याच्यावरच आपल्या 3-4 फिल इन the blanks निघालेले आहेत, अजून असतीलच खाली, तर चला बघूयात. मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावर दांडी, कुठे? दांडी या ठिकाणची निवड केली. त्यानंतर चौथी, डॅडॅश रोजी गांधीजी डॅडॅश सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. मग हे सुरू केलं. मग गांधीजी निघाले कधी? तर गांधीजी निघाले 12 मार्च 1930 रोजी. किती सहकारी होते त्यांच्यासोबत? त्यांच्यासोबत होते 78 सहकारी. कुठून निघाले होते? तर साबरमती आश्रमातून. कुठं जायला? दांडी येथे. बघा आता हे चारही फिल इन the blanks खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, बघा लक्ष द्या याच्याकडे. त्याच्यानंतर पाचवी काय म्हणते? पाचवी, डॅडॅश रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. गांधीजी दांडी येथे कधी पोहोचले? 5 एप्रिल 1930 रोजी. याच्या आधी काय दिलं होतं की दांडी येथे जाण्यासाठी 78 सहकाऱ्यांसह आणि त्यांची तारीख दिलेली होती. आता पोहोचल्याची तारीख आहे 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. त्याच्यानंतर सहावं, डॅडॅश रोजी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर डॅडॅश सुरू झाले. बघा किती भारी ही आहे ही फिल इन the blanks की 6 एप्रिल रोजी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील, 5 एप्रिलला गांधीजी गेले होते ह्या फिल इन the ब्लँक्समध्ये सांगितले, तर या सहाव्यामध्ये काय सांगितले की 6 एप्रिल रोजी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह मोडला, मिठाचा सॉरी कायदा मोडला. काय मोडला? मिठाचा कायदा मोडला आणि देशभर कोणती चळवळ सुरू झाली? सविनय कायदेभंग चळवळ. म्हणून आपल्या ह्या 8व्या चॅप्टरचं पण नाव काय आहे? सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली.
त्यानंतर सातवं, डॅडॅश हे गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. त्यांना डॅडॅश म्हणून ओळखलं जात. आता असा प्रश्न येऊ शकतो की गांधीजीचे अन्य अनुयायी कोण होते? मग ते कोण होते तर खान अब्दुल गफार खान. कोण होते? खान अब्दुल गफार खान हे गांधीजींचे अनुयायी होते. त्यांना काय म्हणून ओळखले जाते? सरहद्द गांधी म्हणून ओळखलं जात होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण आता आठवी फिल इन the blanks पाहूयात. खान अब्दुल गफार खान यांनी डॅडॅश या संघटनेची स्थापना केली. आता बघा, यांनी खान अब्दुल गफार खान यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली तर खुदाई खिदमतगार. बघा किती छान नाव आहे, खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. त्यानंतर नववं, सरकारने डॅडॅश पलटणीला सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचे आदेश दिले. आता हे सगळं गांधीजींचंच चालू आहे बघा. मिठाचा सत्याग्रह, त्यांनी गेले होते ते दांडी येथे, तर ते सगळं तेच चालू आहे. तर मग गेले असताना काय म्हणले या नवव्या फिल इन the ब्लँक्समध्ये, सरकारने डॅडॅश पलटणीला सत्याग्रहावर गोळीबार करण्याचे आदेश दिले. कुठे दिले तर गढवाल पलटणीला. ठीक आहे. त्यानंतर दहावं, गढवाल पलटणीचे अधिकारी डॅडॅश होते. बघा वरची जी फिल इन the blanks आहे तेच खाली बघा, गढवाल पलटणीचे अधिकारी कोण होते तर चंद्रसिंग ठाकूर हे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता हे आपल्या 10 फिल इन the blanks झाल्या आहे. ठीक आहे. तर तुम्ही याची स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी एकदा तुम्हाला दाखवू का हळूहळू? एक मिनिट. हां, तुम्ही याची स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा लिहून पण घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढचे बघूयात, कारण हे खूप important fill in the blanks आहेत मित्रांनो. तर चला सुरू करूयात. डॅडॅश रोजी गांधीजींना अटक करण्यात आली. गांधीजींना अटक करण्यात कधी आली जर असा क्वेश्चन विचारला तर त्याचा आन्सर काय आहे? 4 मे 1930 रोजी. त्यानंतर 12वी इम्पॉर्टंट आहे बघा ही 11वी फिल इन the blanks. त्यानंतर 12वी, सोलापूर येथील सत्याग्रहात डॅडॅश आघाडीवर होते. सोलापूर येथील सत्याग्रहात कोण आघाडीवर होतं तर गिरणी कामगार आघाडीवर होते. त्यानंतर 13वी, डॅडॅश रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला. ठीक आहे. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा डॅडॅश करण्यात आला. ह्याच्या आधीचा जो पाठ होता सातवा असहकार चळवळ, त्याच्यामध्ये पण आपण हरताळ पाळण्याचं पाहिलं होतं बघा. ठीक आहे, म्हणजे रिलेटेडच चॅप्टर आहेत. तर कधी? 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा काय काढण्यात आला तर मोर्चा काढण्यात आला. ठीक आहे. त्याच्यानंतर 14वी, सरकारने डॅडॅश म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. आंदोलन दडपण्यात आले. वरच्याच फिल इन the ब्लँक्सचं खाली रिलेटेड आहे. सरकारने काय सुरू केल्यामुळे आंदोलन दडपण्यात आले तर मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. त्यालाच काय म्हणतात? लष्करी कायदा.
आंदोलन, त्याच्यामुळे आंदोलन दडपण्यात आले. ठीक आहे. त्यानंतर आता बघूयात आपण 15वी फिल इन the blanks. सोलापूरमध्ये आंदोलनात आघाडीवर असलेले डॅडॅश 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 व डॅडॅश शिंदे यांना फाशी देण्यात आली. अरे बापरे. तर बघा, सोलापूरमध्ये आंदोलनात आघाडीवर होते ना, आंदोलन सुरू केलं होतं, मग त्यात आघाडी म्हणजे मेन आघाडीवर असलेले मलाप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना फाशी देण्यात आली. हे थोडं तुम्ही इग्नोर करा, हे खूप डार्क दिसत आहे, पण खूप डार्क दिसत आहे, पण मी बोलत आहे ना. हे आहे धनशेट्टी, हे श्रीकृष्ण सारडा आणि कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना फाशी देण्यात आली. त्यानंतर 16वं, गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व डॅडॅश यांनी केले. गुजरातमधील धारसना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोण केले तर सरोजनी नायडू. कोणी केले? सरोजनी नायडू यांनी केले. त्यानंतर 17वी, महाराष्ट्रात डॅडॅश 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 या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले. आता हे पण इम्पॉर्टंट आहे बघा, असं सहज विचारू शकतो कोणी पण की मिठाचे सत्याग्रह महाराष्ट्रामध्ये कुठं कुठे झाले, तर कुठे झाले? वडाळ, मालवण, शिरोडा या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले. बघा, हा सगळा पाठ असा गांधीजीवरच आधारित आहे वाटतं, कारण तेच सगळे प्रश्न दिसत आहेत. ठीक आहे, आता आपण 18वा बघूयात. महाराष्ट्रात डॅडॅश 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 इत्यादी ठिकाणी जंगल सत्याग्रह झाले. आता मिठाचे सत्याग्रह बघा इथं वडोळ, मालवण, शिरोड झाले. तर मग आता जंगल सत्याग्रह कुठे कुठे झाले तर बिळाशी, संगमेश्वर, कळवण, सिरनेर आणि पुसद इत्यादी ठिकाणी जंगल सत्याग्रह झाले. आता 17वी पण फिल इन the blanks important आहे, 18वी पण आहे. आता बघूया 19वी. डॅडॅश जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. जंगल सत्याग्रहात कोणी सहभाग घेतला तर आदिवासींनी, कारण आदिवासींचा तो मुख्य हे मानला जातो त्यांचा, ठीक आहे, मुख्य आहार म्हणून जंगल. त्यानंतर आहे 20वी, मुंबईत परदेशी मालावर डॅडॅश सुरू होते. मुंबईत जो परदेशी माल येत होता त्याच्यावर काय सुरू होते तर बहिष्कार सुरू होता. आता बघा आपल्या 20 फिल इन the blank झाल्या. ठीक आहे, तुम्ही याची स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घेऊ शकता. ठीक आहे, कारण एवढं सुंदर लिहून घेतलेलं आहे नाही बघू बघू म्हणजे हुडकून हुडकून नोटबुकमध्ये. तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे खूप इझी जाणार आहे, त्यांना असा काही वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही. बघूयात 20वी. मुंबईत डॅडॅश आंदोलनात आघाडीवर होते. मुंबईचे आंदोलन झालं तर आघाडीवर कोण होतं तर बाबू गेनू सेठ. बाबू गेनू सेठ हे काय होते? आघाडीवर होते. त्यानंतर 21वी, सॉरी, इथं 21 आहे बरं का, वरची 20 झाली, हे 22 आहे, तर नंबर चुकलेत वाटतं I think खालचे. हां, तर 22, डॅडॅश हे बलिदान राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायी ठरले. काय? बाबू गेनूंचे बलिदान. कोणाचे बलिदान प्रेरणादायी ठरले? तर बाबू गेनूंचे. त्यानंतर 22वी, ब्रिटनचे प्रधानमंत्री डॅडॅश हे होते. ब्रिटनचे प्रधानमंत्री कोण होते? तर रॅमसे मॅकडोनाल्ड. कोण होते? इथे तुम्हाला जरी ओळखू येत नसेल तरी सांगते मी, रॅमसे मॅकडोनाल्ड हे होते. 23, लंडनमध्ये एका परिषदेचे आयोजन केले. या परिषदेला डॅडॅश असे म्हटले जाते. त्या परिषदेला काय म्हटले जाते? तर गोलमेज परिषद. कोणती परिषद? गोलमेज परिषद. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे बघा ही 23वी फिल इन the blanks पण. गोलमेज परिषद असे म्हटले जाते. त्याच्यानंतर 24वी, डॅडॅश ते डॅडॅश या कालावधीत 3 गोलमेज परिषदांचे आयोजन करण्यात आले. आता तो कालावधी विचारला आहे तुम्हाला, तर कधी आहे? 1930. कधी आहे तो? 1930 ते 1932 या कालावधीत 3 गोलमेज परिषदांचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर 25वी फिल इन the blanks, डॅडॅश हे पहिल्या परिषदेचे अध्यक्ष होते. आता ही जी गोलमेज परिषद आहे ना, बघा वरच्या याच्यामध्ये आहे गोलमेज परिषद, तर ह्या परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर रॅमसे मॅकडोनाल्ड. कोण होते? रॅमसे मॅकडोनाल्ड हे पहिल्या परिषदेचे अध्यक्ष होते. हे असं सगळं म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित लक्ष देऊन जर वाचलं किंवा लिहून घेतलं ना, तर खूप इन्फॉर्मेशन मिळते या पॅरेग्राफ, ह्या एखाद्या फिल इन the ब्लँक्समधून खूप जास्त. म्हणून व्यवस्थित वाचा किंवा स्क्रीनशॉट घ्या आणि लिहून काढा. ठीक आहे. त्यानंतर 26वी, डॅडॅश ही देशाची प्रतिनिधिक संस्था होती. कोणती? राष्ट्रीय सभा. त्यानंतर 27वी, डॅडॅश आणि डॅडॅश यांच्यात समझोत झाला, यालाच डॅडॅश असे म्हणतात. बघा आता किती भारी आहे ही फिल इन the blanks. डॅडॅश आणि डॅडॅश यांच्यात समझोत झाला, तर कोणात आणि कोणात झाला? तर महात्मा गांधी आणि व्हॉइसरॉय आयर्विन. कोणात? व्हॉइसरॉय आयर्विन यांच्यात समझोत झाला आणि यालाच गांधी आयर्विन करार असे म्हटले जाते. ठीक आहे. आता याच्यानंतर आपण 27वी बघूयात. 28, 27वी झाली ना, 27वी. ठीक आहे, 28वी. डॅडॅश साली दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले. दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन कधी करण्यात आले? तर 1931 साली दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर 29वी, दुसऱ्या गोलमेज परिषदेचे डॅडॅश राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. कोण होते? आपले महात्मा गांधी. त्यानंतर last and best fill in the blanks.
गोलमेज परिषदेत सरकारने डॅडॅश प्रश्न उपस्थित केला. कोणता? अल्पसंख्याकाचा प्रश्न उपस्थित केला. ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण हा जो चॅप्टर होता, म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ, इयत्ता आठवीचा इतिहास, त्याच्यामधला आठवा धडा, याचा आज आपण फिल इन the blanks पाहिलेले आहेत. आणि ह्या फिल इन the blanks शालेय स्तरावरील किंवा इतर इतर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या, MPSCसह वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना खूप उपयोगाचे आहेत. त्यामुळे तुम्ही हे बघून घ्या, लिहून घ्या, वाचून घ्या. तुम्हाला अभ्यास करण्यासाठी खूप सोपं जाईल. तर I hope तुम्हाला या फिल इन the blanks आवडल्याच असतील. जर ह्या फिल इन the blanks आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.